इकडे एक रूम आहे, ते गणपती बाप्पा बसले आहेत, आई तिकडे आहे. हे बघा. आणि ते टी व्ही ठेवला आहे आणि आमचा बाप्पा.
ठेवलाय बिला काय सांगू नको, हा कसा बोलत बसतो.
हे बघा, हे बाप्पा, सुंदरशी मूर्ती, दर्शन करतो बाप्पाचं. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो कोकण लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी सध्या बुरंबावड्याला आलो आहे, माझ्या आत्तीचं आत्तीच्या घरी आलो आहे. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे माझं कोकणातील माझ्या आत्तेचं घर. तर चला मग मित्रांनो, जाऊ आपण माझ्या आत्तेच्या घरी चालू आहे आपण. हां, बघतो आता समोरच घर आहे आत्तेचं, तुम्हाला दाखवतो. माझं घर तर तुम्ही पाहिलं आहे, आत्तेचं घर माझ्या आत्तेचं घर आहे. आपली गाडी राविदा इथे बसला आहे. ते बाजूला पण घर आहेत बघा, कोकणातील घरं असे असतात. नारळाचे झाड आहे ते बघा, दोन तीन घरी घर आहे तिथे. आणि हे समोर दिसतंय, हे आपण आत्याच्या घरी जायचं आहे आता. राविदा बसलाय असं आत्याची. आणि हे घर आहे बघा, आणि ही तुळस आहे आणि समोर गाडी आहे त्याच्या, आणि हा एंट्रन्स आहे. अंगण बघा मस्तपैकी. इथे आवळा बिवळा, ही जास्वंदची झाड आहे आणि पत्रा शेड्यावरती बघू शकता. आणि हे बघा पायंड्या सुंदरचे इथे बसायला केल्यात. रूम आहे, इथे गणपती बाप्पा बसले आहेत, आई तिकडे आहे. हे बघा. आणि ते टी व्ही ठेवला आहे. आणि आमचा बाप्पा.
ठेवलाय बिला काय सांगू नको, हा कसा बोलत बसतो.
हे बघा, हे बाप्पा, सुंदरशी मूर्ती, दर्शन करतो बाप्पाचं.
काय म्हणतेस तुझी तब्येत? हिंदी येतं की नाही? हिंदी येतं की नाही?
आणि माऊली पण आमचा पाया पडतोय. वरती माळा आहे, माळा, लाकडी माळा आहे. आणि इथे झोपाळ्यासाठी इकडे झोपाळे दिलेत. नव्वद वर्ष जुनं घर आहे. हे बघा, इथे बाप्पा
अरे काय म्हणतेस का?
रूम आहे, इकडे बाप्पा रूम आहे, किचन आहे,
स्पीकर तू काढून ठेवलं? स्पीकर तुला सांगत होते ते ब- ब- बसवत बसता.
मांजर बसले आहे. ही तुम्ही बघू शकता, म्हणजे हत्तीच्या घरी कोंबड्यांची काय लाईन लागली आहे बघा. One two three four five six seven eight nine, कोंबडीच कोंबडी आहेत बघा. तर आत्याक म्हणते एक कोंबडा माका पण द्या, मग ते दिला तर दिला ना. हे माझ्या कोकणातील आत्याचं घर आहे, बघू शकताय बघा. तिकडे एक मानकी, एक बॉयलर आहे आणि तो गावठी आहे तिकडे, ती पिल करीन तेव्हा तिकडे पण आहेत. आणि हा बघा एक, हा बरं आवस इथे आहे, वो बिल्ली भी आहे. अरे देखो हे बे आणि हे बॅक साईड आहे. कोकणातील माझ्या आत्याचं घर आहे.
त्यांसाठी हे ठेवलं आहे बघा, त्याच्यात कोंबडी राहतात. इथे एक वा ते अजून एक कोंबडा आहे इकडे बघताय. हा सूर्य आहे ना या साईडने, म्हणून तसं होते. बघू शकता ते टॉयलेट बाथरूम आहे. आणि आपली पिलकरीन कोंबडी बघा आत्तेच्या घरची. आणि मस्तपैकी नारळाची झाड आहेत. हे आंब्याचं झाड आहे. तो बघा गावठी कोंबडा पळतोय तिकडे, पुढे पुढे पळतोय. आणि ओ ओ ओ याची झाड आहेत. आणि आवळ्याचं झाड दिसतंय ना, तर आवळ्याचं झाड आहे. आणि हे आपलं गावठी अळू, हेच खाजियार अळू आहे, खाज उठते आणि तोंडाला. आणि इथून पुन्हा बॅक साईडने आपण पुन्हा घरी एंटर होणार आहे इकडे. हे बघा असं इथं उतरायचं आणि मग आलो पुन्हा अंगणात आपण. आणि इथे बघू शकता असं घर आहे आपल्या आत्तेचं. तर रायदा बसलाय, हे बॅक साईड आहे बघा असा. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉनचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मी इथे व्हिडिओ थांबवतोय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तेव्हा काळजी.